मंडळी नमस्कार. मंडळी, आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी sarjya आता पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. काल मैदान पार पडलं कोमटे येथे. सर्जाने दानक्यामध्ये कॉमबॅक केला आणि चौथा नंबर पटकावला. सर्जासोबत पळाला मल्हार. मंडळी, आता येणाऱ्या एकवीस तारखेला आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी sarjya आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर बघूया एकवीस तारखेच्या मैदानामध्ये कोणकोणते बक्षीस आहे, मैदान कोठे पार पडणार आहे. मंडळी, मैदान मोजे राटणी, तालुका खटाव येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त हे मैदान पार पडणार आहे. दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी, वार गुरुवार, फये ओपन bailgada शर्यत हे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख, दोन नंबरचं एकाहत्तर हजार, तीन नंबरचं एकावन्न हजार, चार नंबरचं एकतीस हजार, पाच नंबरचं एकवीस हजार, सहा नंबरचं अकरा हजार, सात नंबरचं सात हजार या प्रमाणात या मैदानामध्ये बक्षीस आहे. या मैदानामध्ये सर्व फायनलच्या सर्व बैलगाडी चालकांना ट्रॉफी देण्यात येणार आहे. म्हणजे आगळंवेगळं बक्षीस येणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये आहे. मंडळी, येणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी sarjya आपल्याला पाळताना दिसणार आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त हे मैदान पार पडणार आहे. बघूया येणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाचा पेहरा कोण आहे. मी लवकरच व्हिडिओ घेऊन येतो सर्जाचा पेहरा कोण आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. भेटू समोरच्या अशाच व्हिडिओमध्ये.